एका विशिष्ट वयानंतर स्त्रियांचं सौंदर्य अधिक खुलायला लागतं आणि त्याचं काय कारण आहे किंवा त्याचं काय गमक आहे हे मात्र बऱ्याच जणांना माहीत नसतं. पण त्याचं गमक अगदी साधं सरळ सोपं आहे आणि त्याचं उत्तरही साधं सरळ सोपं आहे की स्त्रियांना असं का वाटतं, 50शीनंतर स्त्रिया का खुलतात किंवा सुंदर का दिसतात, ह्याचं एकमेव रिझन म्हणजे असं आहे की त्या सगळ्या जबाबदाऱ्यातनं मुक्त होतात आणि म्हणून त्यांच्या चेहऱ्यावर ते एक तेज येतं आणि म्हणून त्या सुंदर दिसायला लागतात. काय होतं नेमकं असं? मी सुषमा, advsushama, तुमच्या सगळ्यांचं माझ्या हेल्दी आणि लीगल हेल्पलाईनमध्ये स्वागत करते. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, तुम्हाला अगदी गंमत वाटेल ऐकताना. काय असतं की ह्या वयामध्ये सगळ्या अनुभव घेऊन ह्या स्त्रिया पूर्ण तावून सुलाखून निघालेल्या असतात असं आपण म्हणतो ना, तसं झालेलं असतं. कारण सगळ्या सासरच्या आणि माहेरच्यांचे सूर त्यांना माहीत असतात, त्यांचे नुरूळ त्यांनी ओळखलेले असतात, स्वभाव ओळखलेले असतात. नवरा आणि मुलं यांच्याबद्दलच्या ज्या कल्पना असतात भ्रामक, ज्याला आपण भ्रामक कल्पना म्हणतो, त्या सगळ्या संपलेल्या असतात. कारण त्या वयामध्ये कसं असतं की मुलं लहान असताना पुढं जाऊन मुलांची आपल्या शिक्षणं चांगली व्हावी, त्या मुलांना चांगले जॉब मिळावेत किंवा मुलं पुढं आपण जर आज मुलांचं केलं तर कदाचित उद्या मुलं आपलं करतील, ही एक भ्रामक कल्पना आपल्या डोक्यात असते. मुलं आपल्यावर प्रेम करतात असं त्या आईला खूप वाटत असतं, त्या स्त्रीला खूप वाटत असतं. परंतु तिला हे मात्र कळत नसतं की त्या वयात मुलांना त्यांची गरज असते, कारण त्याच त्यांचे मित्र मैत्रीण सर्व काही असतात आणि म्हणून त्यावेळेलाच त्यांची गरज असते. आणि म्हणून मुलं सारखं आई आई करत पदर धरून आईच्या मागे मिरवत असतात, फिरत असतात आणि सगळ्या गोष्टी आईला छोट्या छोट्या जाऊन सांगत असतात. तर त्यामुळे आईला असं वाटतं की मुलं आपली आपल्यावर खूप प्रेम करतायत, परंतु ही सुद्धा एक भ्रामक कल्पना असते त्या वयात आणि त्यामुळे आई त्या ह्याच्याने विचाराने सुखावून जात असते की चला माझी मुलं पुढं जाऊनही असंच प्रेम करतील. नवरासुद्धा काय असतो, नवरा त्याच्या त्याच्या ऑफिसमधनं आला की त्याला हातात सगळं मिळत असतं, त्याच्यामुळे तो खुश असतो आणि त्याला सगळं मिळावं म्हणून तो बायकोशी चांगलाही वागत असतो, प्रेमाने वागत असतो, गोडही वागत असतो, कधी कधी तिच्या कलानीही घेत असतो. परंतु त्या स्त्रीचं मन त्यावेळेला इतकं वेडं असतं की तिला याची जाणीवही होत नाही की आपण जे करतो आहोत त्यामागे आपल्या नवऱ्याचा काय स्वार्थ आहे किंवा मुलांचा काय स्वार्थ आहे हे तिला काही बिचारीला माहीत नसतं. आणि जेव्हा माहीत होतं तेव्हा 50शी आलेली असते वयाची आणि मग तिच्या या सगळ्या ज्या भ्रामक कल्पना असतात ना, ह्या आपोआप गळून पडतात, तुटून पडतात आणि तिच्या लक्षात येतं की आता मुलं मोठी झाली आहेत, आता मुलांना आपली गरज नाही. मग मुलं आता त्यांच्या मित्रमैत्रिणींमध्ये सगळं काही शोधतात, तेच त्यांचं जग असतं. नवरासुद्धा त्याला काहीही बायकोकडनं किटकिट नको असते त्यावेळेला. त्यावेळेला तो काय म्हणतो की बाई गं, तू आता हे पैसे घे आणि तुला जे हवं ते तू कर.
असं म्हणून तिच्याकडनं सुटका करून त्याला घ्यायची असते की बायकोची किरकिर नको. म्हणजे पहा, गरज सरो आणि वैद्य मरो अशी ही त्या बाईची अवस्था झालेली असते. आणि म्हणून ती बाई ह्या वयामध्ये तिला सगळं कळलेलं असतं की कोण आहे, काय आहे, कसं आहे आणि आता आपण कसं वागायला पाहिजे हे तिला कळतं. आणि म्हणून मग तिच्या डोळ्यासमोर स्वच्छ चित्र असं निर्माण होतं की आपल्याला काय हवं आहे, मला काय करायचं आहे आणि मला काय करायचं नाही. हे चित्र अगदी स्पष्टपणे तिच्या डोळ्यासमोर असतं. आणि म्हणून ती चांगल्या प्रकारे अगदी तिला स्वतःला कसं ठेवायचं हे तिला सोपं वाटायला लागतं. एक विशिष्ट सुरक्षित अंतर ठेवून सगळी नाती वगैरे जपते, मुलांचे काय असतील सगळे ते सगळी गोष्टी मान्य करून ती त्यांच्यासोबत जगत असते, परंतु एक विशिष्ट नातं जपून, कारण तिला माहीत असतं की आता मुलांना त्यांची स्पेस हवी आहे आणि त्यांना आता आपण नको आहे. त्यामुळे ती त्यांच्यासाठी तेवढीच स्पेस तिची स्वतःची ठेवते की जेवढी मुलांना गरज आहे. तिला कळत असतं की आता मुलांचा स्वार्थ संपला आहे, पण जेव्हा आईच म्हणल्यानंतर जेव्हा स्वार्थ येतो तेव्हा तिच्या लक्षात येतं की ही मुलं आता आपल्याकडे या स्वार्थासाठी आलेली आहेत. म्हणून मग ती रोजची कामं अगदी लिलया करते आणि स्वतःचं एक जग निर्माण करायला ती मोकळी होते. आणि नवरोबासुद्धा घरातलं सगळं हे सांभाळ ते सांभाळ काय करायचे, म्हणजे नवऱ्यालाही काही पडलेलं नसतं, कारण की त्याची जी एक स्टेज असते ती त्यावेळेला तिने सांभाळलेली असते आणि तिने ते सांभाळून सर्व काही निभावून नेलेलं असतं. त्याच्यामुळे आता नवऱ्याचा तसा काहीही एक पार्ट त्याच्यात नसतं किंवा कुठली भूमिका नसते. त्याच्यामुळे नवरा म्हणतो, बाई तू तुला जे हवं ते तू कर आणि मोकळी हो, पण मला मोकळं कर, मला त्रास नको देऊस. आणि त्यामुळे ती खऱ्या अर्थाने मोकाट सुटली असं आपण म्हणू शकतो. खऱ्या अर्थाने ती स्त्री मोकाट सुटते, म्हणजे तिच्या मनातलं जे काही तिला आता करायचं असतं, जे राहून गेलेलं असतं ते ती सगळं आता करायला लागते. आणि तिच्या सगळ्या आवडीनिवडी, तिचे छंद, वर्षानुवर्ष न भेटलेल्या मैत्रिणी किंवा तिचा सोशल मीडिया, या सगळ्यामध्ये ती जाऊन स्वतःचा वेळ घालवायला ती सुरू करते. आणि मग त्यानंतर तिला एक स्वतःची स्पेस मिळते आणि त्या स्पेसप्रमाणे ती अनेक गोष्टी करायला सुरुवात करते. मग किटी पार्टी आहे, मग मैत्रिणींचे मूव्ही बघायला जाणं आहे किंवा मैत्रिणींच्या घरी जाऊन गप्पा आहे. काही म्हणू नका, इतक्या सगळ्या गोष्टी तिच्या सुरू होतात. तिला असं वाटतं की मी हे करू की ते करू, ते करू की हे करू, अशा पद्धतीने ती अगदी अशी भारावून गेलेली असते आणि तिला हे सगळं करायचं असतं. आणि कधी एकदा हे करते असं तिला खरं तर तेव्हाच झालेलं असतं, परंतु त्यावेळेला जबाबदाऱ्या असतात, त्यामुळे त्या जबाबदाऱ्यांमध्ये ती अडकलेली असते आणि त्या जबाबदाऱ्यातून तिला सुटका मिळत नसते. आणि म्हणून ती सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडून जेव्हा 50शीला येते हे सगळं करत करत तिची 50शी येते हे तिला कळतसुद्धा नाही. आणि मग 50शीला आलं की तिला रिकामपण येतं आणि रिकामपण आलं की मग आता त्या रिकामपणाचं काय करायचं? मग जेव्हा अशा मैत्रिणी वगैरे भेटतात तेव्हा चर्चा होते की अगं काय आता आपण आपलं आयुष्य जगायचं, आपण आपलं जीवन जगायचं, केलं की आता नवऱ्यासाठी आणि मुलांसाठी आत्तापर्यंत, मग आता आपल्याला आपलं आयुष्य नको का जगायला? आणि खरीच गोष्ट आहे, का नाही जगायचं स्त्रीने? तिचं आयुष्य तिने जगलंच पाहिजे. किमान 50शी नंतर जेवढं काही उर्वरित आयुष्य राहिलेलं असेल त्या आयुष्याची तिने अशी पूर्ण वजाबाकी बेरीज करून एक हिशोब मांडायचा असतो आणि त्या हिशोबाप्रमाणे तिने जगायला मस्त शिकायला पाहिजे. अशा पद्धतीने मग ती स्त्री स्वतःचा एक नवीन न्यारा रंग निर्माण करते. आणि म्हणूनच म्हणलं नाही का, कारण तिच्या वागण्यात बोलण्यात सगळी परिपक्वता आली असते, कारण ती तावून सुलाखून निघालेली असते आणि त्यामुळे तिच्या वागण्यात बोलण्यात अशी एक परिपक्वता आलेली असते. म्हणजे त्यावेळेला जेव्हा लहानपणी ती सगळ्यांचं ऐकत असते, मुलांच्या लहानपणी ती मुलांचं ऐकत असते, मुलं करतील त्या हट्टाप्रमाणे तिला वागावं लागतं, नवरा म्हणेल तसं तिला वागावं लागतं, अशा बऱ्याच गोष्टी तिला कराव्या लागतात. पण आता काय झालेलं असतं की मी माझी राणी अशा पद्धतीने ती जगू शकते, वागू शकते. आणि म्हणून 50शीचा रंग काही न्याराच बाई असं म्हटलं जातं ना, असं आपल्याला वाटायला लागतं. आणि म्हणून ह्या वयातल्या या ज्या सगळ्या स्त्रिया असतात किंवा माझ्या मैत्रिणी म्हणा किंवा मीही म्हणा, तर ह्या स्त्रियांवरती एक असा एक आत्मविश्वासाची एक वेगळी झळाळी आलेली असते, एक तेज आलेलं असतं, ती झळकत असते, अशी ती चमकत असते. आणि त्यामुळेच जो आत्मविश्वास असतो ना, तो आत्मविश्वास असा अगदी ओसंडून वाहत असतो की मी खूप अनुभवी आहे, मला आता सगळं माहिती, मला आता सगळं येतं आहे. हे तिच्या चेहऱ्यावरती एक जो आनंद असतो तो आनंद खूप छान असतो आणि तो आनंद अनुभवण्यासाठी मात्र 50शी यावी लागते. आणि 50शी नंतर मात्र मग तुम्ही खूप छान पद्धतीने अगदी स्वतःचं लाईफ खूप छान सेटल करू शकता. तर मग अशा वेळेला मनात काय विचार येत असतील? पंछी बनू उडती फिरू मस्त गगन में, आज मैं आझाद हूँ दुनिया की चमन में. हे सुंदर गाणं तिच्या बाबतीत अगदी लागूच होतं. आणि म्हणून मैत्रिणींनो, वयाच्या 50शी नंतर तुम्हाला जसं हवं तसं आयुष्य जगा, पण त्याच्या आधी मात्र तुम्हाला कुटुंबासाठी जगणं भाग आहे. पण त्यानंतर मात्र तुम्ही आणि तुमचं आयुष्य एवढंच तुम्ही ठरवायचं आणि छान जगायचं, मस्त आनंदात, अगदी एखाद्या पक्षाप्रमाणे स्वच्छंदीपणाने मस्त विहार करायचं. आणि तुम्हाला जसं हवं, जे हवं, ज्या सगळ्या तुमच्या इच्छा राहिलेल्या असतात त्या सगळ्या पूर्ण करायच्या. मस्त मैत्रिणींच्या सोबत ट्रिप्स करायच्या, टूरवर जायचं. आजपर्यंत तुम्ही सगळं केलेलं असतं सगळ्यांसाठी, आता तुम्ही स्वतःसाठी काहीतरी करायचं आणि छानपैकी जगायचं. धन्यवाद. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल, भावला असेल मनाला, तर एक लाईक नक्कीच करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ मिळतील. धन्यवाद.